एकीकडे सत्ताधारी आमदार लाडक्या बहिणींमुळे Maharashtra राज्य संकटात आलं असल्याचं बोलत असतानाच आता दुसरीकडे मात्र सरकारने दारूवरील कराच्या किमतीत वाढ केली आहे. त्यामुळे एका बाजूने लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला दारूपासून कर्जबाजारी करायचं आणि त्यातून आलेला पैसा लाडक्या बहिणींना वाटायचा, सरकारची भूमिका ही सावकारापेक्षाही क्रूर असल्याचं मत Congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal यांनी व्यक्त केलंय. दारूवरील कराच्या किमतीत वाढ करून दारू विक्रीच्या माध्यमातून आता सरकार चौदा हजार कोटी रुपयांचा महसूल गोळा करणार आहे. त्यामुळे विरोधकांकडून सरकारवर जोरदार टीका केली जात आहे.
लाडक्या बहिणीमुळे तिजोरीवर ताण पडतोय अशी सबब पुढे करून यांनी आता दारू जी आहे ती मद्य विक्रीवर आता त्यांनी तिथे भुर्दंड लावलेला आहे आणि दारूची किंमत आता वाढवलेली आहे. आणि दारूच्या किमतीतून यांना आता चौदा हजार कोटी रुपये राज्य सरकारना आता आप-, महसूल मिळणार आहे. म्हणजे नवऱ्याने दारू प्यायची आणि बायकोला त्या दारूतल्या पैशातून बायकोला पैसे द्यायचे, ही सरकारची असणारी जी नीती आहे ही सावकारापेक्षाही क्रूर आहे, ही अमानुष कृती आहे. आणि नवऱ्याला व्यसनी करा, नवऱ्याला दारूच्या गर्दमध्ये होता, नवऱ्याला दारूमुळे कर्जबाजारी करा आणि त्याच्या पत्नीला, लाडक्या बहिणीला अर्थात पैसे द्या, हे सरकारचा चालू असलेला हा जो नंगा नाच आहे हा अत्यंत संतप्त आहे.